महाराष्ट्रात, इंडियात जुगार हा नावाचा जो प्रकार आहे इतका खतरनाक आणि भयानक प्रकार आहे. यामुळे कित्येक लोकांचे घरं, कित्येक लोकांचा परपंच हा उघड्यावर आलेला आहे. कित्येक लोकांनी ही आत्महत्या केलेली आहे. आता कुर्डुवाडीमधील कालचा प्रकार जे सांगितला, पंच्याण्णव लाख रुपये, एक ट्रॅक्टर, काही सोनं, काही जमीन गेली पाच सहा एकर, हे सगळं गेलं. स जवळची सेविंग गेली, आतापर्यंत केलेलं आईवडिलांनी कष्ट, आपण स्वतः केलेलं कष्ट, कुट कौट कुटुंबांनी केलेलं कष्ट, हे सगळं पाण्यात गेलं. कशामुळं? ह्या ऑनलाईन गेमिंगमुळं. ऑनलाईन gaming हा एक भयानक प्रकार इंडियामध्ये आहे. त्यामध्ये महाराष्ट्रात इतका भयानक आहे. गावागावात अगर पाहिलं तर पंधरा वीस मुलं तर आरामशीर हे करतात. तीन पट्टी, लुडो, अजून एव्हिएटर, काय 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 प्रकारच्या गेम आहेत. तर हे कुठंतरी स्टॉप करायला शिका. तुम्हाला सांगतो, ही जी ॲप्लिकेशन चालवतात ना, यांच्याकडे तुमचा पूर्ण ॲक्सेस आहे. तुम्ही पैसे टाकून तो त्याचं वेट करताय आणि ते तुमचे पैसे घेऊन ते तुम्हाला किती द्यायचे, तुम्हाला विड्रॉल द्यायचे की नाही, हे सगळं त्यांच्या हातात आहे. तुम्हाला करोड रुपये जरी आले तरी विड्रॉल द्यायचं का नाही त्याच्या हातात आहे. तुम्ही त्याचं काहीही करू शकत नाही. कुठंही कंप्लीट करा, काहीही करा, तो काहीही होऊ शकत नाही त्याच्यात. तुमची I D block केली जाईल, बस जिकडं तिकडं. माझा सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की माझ्या संस्थेमधील एक लोकांनी पंचावन्न लाख रुपये घालवले. कोल्हापूरचा पोरगा, घरी शेती वगैरे चांगली, अकरा बारा वर्ष नोकरी केलेली, त्याचा पैसा, सेव्हिंगचा पैसा, लग्नामध्ये काही हुंडा वगैरे आला त्याचा पैसा, घरी सोनं होतं तो पैसा, सगळा पैसा घालवला. आणि जे मित्र कंपनी आहेत, जे आपल्या डिपार्टमेंटमधले पोरं आहेत, त्यांच्याकडून पैसे घेतले. त्यांना काही व्याजाने आज दहा हजार दे, तुला उद्या बारा हजार देतो, असं पैसे घेतले. पंचावन्न ते साठ लाख रुपये त्या लोकांनी असंच घालवले. आणि ही गोष्ट जेव्हा कळाली की तो माणूस जेव्हा काही फंड देऊन एक शॉप त्याला चालवायला दिलं संस्थे संस्थेमार्फत की त्यामधील प्रॉफिट आम्हाला दे, त्यातलं सात लाख रुपये त्यांनी उडवलं. कशामध्ये? या ह्याच्यामध्ये. आणि ते जेव्हा अकाउंटिंगमध्ये समजलं पैसे कुठं गेलं, तर त्यांनी सांगितलं माझा असा असा लॉस आहे. दुसऱ्याची तीच आहे. अक्षरशः बँक मॅनेजरने ठेवलेलं लोकांचं सोनं हे मोडून ह्या जुगारीमध्ये पैसे घालवलेत. अशी ही सध्याची परिस्थिती मुंबईमधली बातमी आहे. तर यामध्ये जरुरी नाही की एक अनपढ लोकच करतात, त्यात प्रोफेशनल लोकं पण करतात. करोडो करोडो रुपये लोकांनी घालवलेत. ही मात्र तेवढीच गंभीर बाब आहे. बरं, हे सरकार का बंद करत नाही? सरकार बंद न करण्याचा एक सरकारचा फायदा आहे की यामधून जो रेव्हेन्यू येतो तो सरकारला भेटतो. जो टॅक्स आहे यामध्ये तीस पर्सेंट आहे. तुम्ही जर विड्रॉल जरी केलं तर तीस पर्सेंट कटतात. त्यामुळं सरकारचं काय जाते त्यात? S T T charges, G S T, काय काय चार्जेस आहेत वेगवेगळे.
हे तुमचे कटतात. मग तुमचं प्रॉफिट आलं काय, लॉस झाला काय, त्याच्याशी काही घेणं देणं नाही. तुमचा प्रपंच उघड्यावर येऊ नाही येऊ, त्यात सरकारचं काय घेणं देणं आहे. तर यामुळे ह्या गोष्टी कुठंतरी बंद करायला शिका. तुम्ही कधी पण विचार करा, आपण हे एक टरबूज आहे आणि तो जे समोर बसलेला आहे तो एक चाकू आहे. मग टरबूज चाकूवर आदळलं काय आणि चाकू टरबूजावर आदळलं काय, फटणार हे टरबूजच. त्यामुळं लुटणार हे आपणच. तुम्ही कंपनीला कधीही लुटू शकत नाही. त्यांच्यापाशी एवढी सॉफ्टवेअर आहे, त्यांच्यापाशी पूर्ण तुमचा ॲक्सेस आहे, तुमचे पहिले त्याच्यापाशी पैसे डिपॉझिट आहेत, विड्रॉल द्यायचे का नाही त्यामुळे त्याच्या हातात आहे, तुम्हाला किती रुपये द्यायचे त्याच्या हातात आहे. तुमच्याकडे राहिलं काय? एक तुम्हाला आशा दाखवली जाते, एक आपल्याला या गोष्टीची आशा दाखवून मग लुटलं जातं. पाच रुपये टाका, दहा झाले, दहाचे पंधरा टाका, पंधराचे वीस टाका, असं करत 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 तुम्हाला वाटतं यार खरंच पैसा बनतो यामध्ये. आणि जेव्हा ते तुम्हाला फुल त्यांच्या वशमध्ये सामील करून घेतलं जातं तर तुम्ही त्या जाळ्यात एकदा अडकला ना बाहेर निघू शकत नाही. हे मात्र तेवढंच खरं आहे. आतापर्यंत असे कित्येक केसेस झाल्यात, बरबाद झालेत घर. पेन्शनचे पैसे टाकले वडिलांचे, स्वतःचे पेन्शनचे पैसे टाकले, सेव्हिंग टाकली, गोल्ड लोन केलं, काय काय केलं, असे करून कित्येक लोकांचे घरं बरबाद झालेत. त्यामुळे कुठेतरी सावरा आणि या गोष्टी कुठेतरी बंद करायला शिका. असे कांगणे सरने पण एक व्हिडिओ टाकला होता, त्यामध्ये पण किती भयान परिस्थिती होती बघा. आता काल परवा एक व्हिडिओ पंच्याण्णव लाखावाला तो पण व्हायरल होत आहे, तो पण बघा. असं एक नाही, फक्त घराघरागणीस असे भरपूर नमुने आहेत. फक्त हे सांगण्यात एवढं येत नाही की इज्जतीला घाबरून काय करणार, तो ना घरचा राहील ना घाटचा राहील, आईवडिलांचं नाव बदनाम होईल, त्यामुळं सांगत नाही. तर घरागणित असे नमुने आहेत. एका डिप आता मी माझ्यासमोर, आम्ही जर दहाचा ग्रुप असेल तर त्यात आठ जण सतत सलग हे काम करतात, आठ जण. आणि इतकं निर्लज्जम सदासुखी लोक आहेत, गेलेला पैसा कधीच सांगणार नाहीत की माझे एवढे गेले. तो फक्त एवढं सांगाल, आज मला इतके आले, आज मला इतके आले, काल इतके आले होते, हे बघ माझे विड्रॉल, हे बघ असं तसं. पण टोटल तुझे पैसे आतापर्यंत किती गेले हे कोण नाही सांगू शकत का? तर हम तो डुबे सनम साथ में लेके डुबेंगे. मी तर असा पण डुबलेलो आहे. आता ते दोन चार जणांना घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो. आणि यामध्ये काही एजंट लोक आहेत, ती तुम्हाला म्हणतात ना, मी रिकवर करून देतो, मी हे करून देतो, माझं प्रॉफिट इतकं आहे, मी हे आहे ते आहे, ते पण करून बसलेला आहे, त्याचा पण लॉस झाला आहे. फक्त तो असा काही मासा सापडतोय त्याचा तो पूर्ण लॉस रिकवर करण्याचा प्रयत्न करण्यात. तर ह्या गोष्टीपासून कुठेतरी सावध राहा, कुठेतरी सावधान राहा. आपल्या मुलांना, आपल्या बायकोंना जर तेवढेच शंभर पाचशे हजार रुपयात जर खर्चाला नेलं, खायला नेलं तर कितीतरी खुश होतील ते, तुमचं कित्येक नाव घेतील. तुम्ही लाखो करोडो रुपये घालणार, एक रुपया नाही, या घरच्याची परिस्थिती अशी गंभीर होऊन जाईल नंतर की एक एक रुपयाला मोतल होऊन जातील, खायची वांदेवाडी होईल.
तर एकामुळं पूर्ण कुटुंब ना उघड्यावर येईल. त्यामुळं आतापर्यंत ज्यांचं कुठं पाच दहा ज्या दहा हजार पाच लाख चार लाख जितका लॉस झाला असेल तितकाच तिथं स्टॉप करा, हे सगळं डिलीट करा. हे साधन जे आहे ती फोन करण्यासाठी दिले, पण आपल्या नातेवाईकांना, आपल्या मा आप आपल्या माणसांना एवढा पण टाईम नाही. तर कोण मेलं तर त्याला भावपूर्ण श्रद्धांजली लिहायलासुद्धा टाईम नाही व्हॉट्सअपला. तर तुम्हाला कोण फोन करणार आहे? चार दिवस जर फोन बंद राहिला तर कोणीही फोन करत नाही. हे तुम्ही कधी पण अनुभवून बघा. त्यामुळं तो फोन जो दिलेला आहे, फोन फोन करण्यासाठी दिला होता, त्याचा गैरवापर करू नका. गैरवापर करून असं स्वतःचा लॉस करून घेऊ नका आणि कुठंतरी सावरा, समजा स्वतःला, कुठंतरी या गोष्टीचा बसून विचार करा आणि हे सगळं जिथं झालं तिथं सोडून द्या. कारण ह्या गोष्टी करायचं आपण, कमवायचं आपण आणि गमवायचं आपणच आहे. त्यामुळं जरी गेलं तरी तो कष्ट करा, तेवढ्या द्वेषाने रागाने आपलं मेहनत करा, मेहनत करून कष्ट करा आणि ते रिकवर करून होऊन जाईल. पण त्या रिकवर करण्याच्या नादात फक्त अजून पैसे टाकत बसू नका. व्याजाने काढणं, इकडून तिकडून घेणं, सोनं मोडणं, या गोष्टी कुठेतरी थांबवा. एवढंच सांगणं आहे की बाबा सरकारला तर समजत नाही, पण स्वतः समजा, स्वतः घरच्यांचा, बायकोचा, लेकराचा, स्वतःचा विचार करा. बस या व्हिडिओमध्ये एवढंच सांगणं आहे. जय हिंद.